नांदेड जिल्ह्यात पावसानं चार बळी घेतले. एका गावाजवळ ओढ्यात तवेरा वाहून गेली, या तिघांचा मृत्यू झाला. गंगाधर, पारुबाई आणि अनुसया दिवटे अशी मृतांची नाव आहेत. एका पाच वर्षांच्या मुलीचाही मृतांमध्ये समावेश आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. कयाधू नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. सत्तर गावांना धोक्याचा इशारा देण्यात आला आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यात कवठा नदी भरून वाहते. ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प इसापूर धरणाचा नांदेडला जाणारा उजवा कालवा या गावच्या शेजारून गेलाय, पण कालव्यावरून वाहनं जायला रस्ता नसल्यानं ग्रामस्थांना पाण्यातून वाट काढावी लागते. जालना जिल्ह्यातही पावसानं हजेरी लावली आहे. दोन दिवसांपासून जिल्ह्यात संततधार सुरू आहे. परतूर, अंबड, घनसावंगी, बदनापूर, जालना, भोकरदन, जाफराबाद या तालुक्यात दुपारपर्यंत रिमझिम पाऊस सुरू होता. मंगळवारपर्यंत जिल्ह्यात अनपेक अपेक्षित पावसाच्या एक्क्याण्णव टक्के पावसाची नोंद करण्यात आली. तर विदर्भाकडे जाऊयात. विदर्भातही सर्वदूर पाऊस आहे. गडचिरोली पोलिसांच्या नक्षलविरोधी पथक सी सिक्स्टीच्या जवानांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. सी सिक्स्टी जवानांचं पथक प्रचंड प्रवाहातून जीव धोक्यात घालून मार्ग काढताना दिसतंय. एटापल्ली तालुक्यातल्या विसामुंडी गावालगत नक्षलविरोधी अभियान राबवत असतानाचा हा व्हिडिओ आहे. गडचिरोलीतल्या एस टी बस नाल्यात पडली. अहेरी सिरोंच्या मार्गावरती नंदीगावचा नाला ओलांडताना बस चालकाचा बसवरचा ताबा सुटला. हैदराबाद गडचिरोली धावणारी महामंडळाची एशियाड बस होती. सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. गडचिरोलीपासून दहा किलोमीटर अंतरावर एक कार पाण्यामध्ये वाहून गेली. सुदैवानं कारमधल्या दोघांना वाचवण्यात यश आलं. गडचिरोलीमध्ये दोन दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसानं दक्षिण गडचिरोलीच्या मुख्यालयाची संपर्क तुटला. दक्षिण गडचिरोलीमधल्या दिना, प्राणहिता, वैनगंगा नद्या कोपल्या, त्यामुळे मुख्य राज्यमार्गांसह कित्येक महत्त्वाचे मार्ग बंद झाले. भंडारा जिल्ह्यामध्ये कालपासून पावसानं थैमान घातलंय. जिल्ह्यामधल्या सातही तालुक्यात अतिवृष्टी झाली. लाखनीत सर्वाधिक एकशे पंच्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला. अतिवृष्टीनंतर गोसीखुर्दचे तेहतीस दरवाजे एक मीटर उघडण्यात आले. चंद्रपुरात पाऊस पाचव्या दिवशीही कायम आहे. चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्र आणि शहराला पाणीपुरवठा करणारं इरई धरण सत्तर टक्के भरलंय. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटेल अशी आशा आहे. भंडाऱ्याच्या राजेदहे गावात घर कोसळून एकाच कुटुंबातल्या तिघांचा मृत्यू झालाय. शहरात त्या सखल भागात पाणी साचलंय. असोला मेंढा तलाव शंभर टक्के भरलाय. हा विदर्भातला सगळ्यात मोठा तलाव आहे. नागपुरातही संततधार सुरू आहे, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सखल भागात पाणी साचलंय. मौदा तालुक्यातल्या तारसा आरोली गावात मोठं नुकसान झालंय. तारसा गावाजवळून वाहणाऱ्या सांड नदीचं पाणी गावात शिरलंय. गावामध्ये चार फूट पाणी साचलंय. गावांचा संपर्क तुटलाय. शेतीचंही मोठं नुकसान झालंय.